The Daily Update News.
जिल्हा शल्य चिकित्सक यांची तात्काळ बदली करण्यात यावी, विभागीय आयुक्ताकडे गुरुदेवची मागणी. यवतमाळ जिल्ह्यातील आरोग्य सेवेतील वाढत्या अनियमितता आणि बेजबाबदार कारभारावर जोरदार आवाज उठवत आज काही स्थानिक नागरिकांनी तसेच सामाजिक कार्यकर्त्यांनी विभागीय आयुक्तांना निवेदन सादर केले. या निवेदनात जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या मनमानी कारभाराविरोधात ठोस पुरावे सादर करण्यात आले असून आरोग्य यंत्रणेत सुधारणा करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे जिल्हा शल्य चिकित्सक आपल्या कार्यक्षेत्रातील आरोग्य सेवा आणि रुग्णालय व्यवस्थापनाकडे पूर्णतः दुर्लक्ष करत आहेत. यामुळे खाजगी रुग्णालयांमध्ये अनेक अनियमितता पाहायला मिळत आहे. विनापरवानगी सुरू असलेली खाजगी रुग्णालये. जिल्ह्यातील अनेक खाजगी रुग्णालये आवश्यक परवानग्या न घेताच सुरू आहेत. आग प्रतिबंधक उपाययोजनांचा अभाव. अनेक दवाखान्यांमध्ये कोणतेही योग्य आग प्रतिबंधक उपाय केलेले नाहीत, ज्यामुळे रुग्णांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होतो. मनमानी फी आणि सुविधांचा अभाव. रुग्णांकडून मनमानी पद्धतीने जास्त फी आकारली जाते, परंतु आवश्यक सोयीसुविधा दिल्या जात नाहीत. अयोग्य वागणूक आणि दमदाटी. खाजगी रुग्णालयातील काही स्टाफ सदस्य रुग्णांच्या नातेवाईकांशी उर्मटपणे वागत असून त्यांच्याकडून वेगवेगळ्या कारणांनी अतिरिक्त पैसे मागितले जात असल्याचे आरोप आहेत. अनावश्यक तपासण्या. काही रुग्णालय गरज नसतानाही रुग्णांना अनेक तपासण्या करायला लावतात, जिथे आर्थिक फायद्याचा संबंध असतो. औषध विक्रीतील अनियमितता. रुग्णांना ठराविक मेडिकल स्टोअर्सवरून औषधे घेण्यास भाग पाडले जाते. मध्यंतरी जिल्हा शल्य चिकित्सकाचा केबिनचा घोळ पण जनतेसमोर आला होता. त्यानंतर जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालयाचे सोफा सेट त्यांनी आपल्या घरी नेल्याचे निदर्शनास आले होते. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते गुरुदेव यांनी तीव्र संताप व्यक्त केला. जनतेचा उपयोग राजकीय नेते फक्त निवडणुकीपुरताच करतात. निवडणुका झाल्यानंतर त्यांना सामान्य नागरिकांच्या समस्या आणि आरोग्याशी संबंधित अन्यायाविषयी काही देणे घेणे राहत नाही, असे गुरुदेव यांनी सांगितले. निवेदनात असेही नमूद केले आहे की या गंभीर तक्रारी असूनही प्रशासन आणि आरोग्य विभाग यावर कारवाई करण्यात अपयशी ठरले आहेत. प्रशासन सुस्त आणि डॉक्टर मस्त अशी अवस्था असल्याची लोकांची भावना आहे. जिल्हा शल्यचिकित्सकांच्या कारभाराची सखोल चौकशी करून तात्काळ त्यांची हकालपट्टी करण्यात यावी, अशी मागणी गुरुदेव युवा संघाचे मनोज गेडाम यांनी केली.
जय गुरुदेव, नमस्कार. जिल्हा चिकित्सक यांचा नागरिकाच्या आरोग्याशी काहीच घेणं देणं नाही आहे, परंतु खुलेआम खाजगी दवाखान्याची सरासर लूट सुरू आहे. तसेच यवतमाळ शहरामध्ये एकशे सहा खाजगी रुग्णालय आहे. त्या रुग्णालयामध्ये एकसष्ट लोकांना फायर ॲडिटची परवानगी आहे. एवढ्या मोठ्या महाराष्ट्रामध्ये रुग्णालयात घटना घडू नये, जिल्हा चिकित्सकनी बिगर फायर ॲडिटच्या परवानगीशिवाय त्यांना खाजगी रुग्णालय खोलण्याला दिले आहे. तसेच जिल्हा चिकित्सक यांच्या अंतर्गत जे खाजगी सोळा तालुक्यात दवाखाने आहे त्याची दयनीय अवस्था आहे. रुग्णाला गैरसोय तिथं उपलब्ध होते, कर्मचारी तिथं उपलब्ध राहत नाही. तसेच दोन हजार तेवीस दोन हजार बावीसपासून ज्या खाजगी रुग्णालयामध्ये जे रुग्णाचे मृत्यू झाले आहे या डॉक्टराच्या खाजगी दुकानाच्या अलगर्जीमुळे अद्यापही ते केसेस पेंडिंग आहे. परंतु जिल्हा चिकित्सक हे चिरीमिरी घेतल्याशिवाय कोणते काम करत नाही आणि त्यांना त्या नागरिकाच्या आरोग्याशी काहीच घेणं नाही. त्यांनी ब व्ही आय पी कॅबिन आपली त्यांच्या विभागाचा फंड नसूनही महिला स्त्री रुग्णालयाच्या फंडमधून त्यांनी व्ही आय पी कॅबिन बनवली. तसं करता बेकायदेशीर त्यांनी काम केलं आहे. आणि व्ही आय पी सोफे जे शासनाचे सोफे आहे, शासनाचा माल आहे, तो त्यांनी आपल्या घरी नेला आहे. त्यासाठी जिल्हा चिकित्सक यांना आम्ही त्वरित इथून हकालपट्टी करण्याची, बदली करण्याची मागणी केली आहे. उप उपविभागीय आयुक्त यांनी आम्हाला आश्वासन दिले आहे का संचालक अकोला आणि आरोग्यमंत्री यांच्याकडे संपूर्ण पुरावे आम्ही आज जे उपविभागीय आयुक्त यांच्याकडे सादर केलेले आहे. सर्व पुरावे मुंबई मंत्रालय यांच्याकडे जाणार आहे. त्वरित जिल्हा चिकित्सक यांची यवतमाळ शहरातून हकालपट्टी करण्यात यावे, काऊन का जे यवतमाळ शहरातील जे नागरिकाचे हाल होत आहे त्यामुळे इथे चांगला वरिष्ठ, चांगला स्वच्छ जिल्हा चिकित्सक आला पाहिजे. काऊन का ह्या एवढा एवढे भ्रष्टाचारी आहे का सरासर सात आठ वाजतावरी चिरीमिरी घेतल्याशिवाय ह्या कार्यालयात कोणतं काम होत नाही. हे सर्व जनतेचे आरोप आहे, हे आमचे आरोप आहे. त्वरित जिल्हा चिकित्सक यांची यवतमाळ शहरातून हकालपट्टी करण्यात यावी, हे संपूर्ण यवतमाळ जनतेची मागणी आहे, गुरुदेवची मागणी आहे. जय गुरुदेव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.